चिंतन श्री गुरुदेव तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते माझ्या या या चॅनलवरती आज आपण पौर्णिमा आणि अमावस्या दोन बहिणींची कथा ऐकणार आहोत त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट मध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका जेणेकरून देवी लक्ष्मीची आणि श्री कृपा तुमच्यावर सदैव राहील आणि आपल्या चॅनल वरती नवीन असाल अजूनही चॅनल लाईब केले नसेल तर नक्की करा तर चला कथेला सुरुवात करूया आज आपण पौर्णिमा आणि अमावस्या दोन बहिणींची कथा ऐकणार आहोत तर एक राजा होता त्याला दोन मुली व एक मुलगा होता एका मुलीचे नाव होते अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती तिला भजन कीर्तन पूजा पाठ यात खूप रस होता तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाम घेत नसे तसेच कधीही मंदिरात जात नसे वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे म्हणून राजा फक्त अमावस्याचे लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्ट असे पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले घरात नववधू आले अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करीत असे परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला गोष्टी गाणी सांगत असे वहिनीला घेऊन मंदिरात जात असे म्हणून वहिनीची तसेच भावाचीही लाडके होती एकदा राजाला राणीने सांगितले की राजन आता आपल्याला आपल्या मुली वर झाले आहेत तेव्हा त्यांच्यासाठी स्थळी शोधावी लागणार आहेत पौर्णिमेला तिला देवाच्या मंदिरात जाणे भजन कीर्तन भजन करणे कीर्तन करणे पूजापाठ करणे फार आवडते तर तिला एखाद्या घरी गर, गरीब घरातच द्या कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चाळे काही जाणार नाहीत आणि आपलेच बदनामी होईल त्याशिवाय ती गरीबांच्या घरी बरोबर जमून घेईल श्रीमंताच्या घरी तिला जमवून घेणे अवघड होईल म्हणून गरीबाच्या पदरातच तिला टाकून द्या परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल तिचे वागणे बोलणे उठणे बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार कुणालाही शोभेल असेच आहे त्याशिवाय तिला घरकाम येत नाही म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या म्हणजे तेथे ती बरोबर जुळवून घेईल राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली तर अमावस्यासाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला राणीला त्याने सर्व हकीकत सांगितली राणी ही खूप खुश झाली थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच थाटामाटात पार पडला वेळी अमावस्येला तिच्या आई वडिलांनी खूप धनसंपत्ती दिली खूप पैसा अडका उंची कपडे दिले परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो इतके दिवस येथे आरामात होतीस आता सासरी गेली की कडेल नुसते देवदेव करून काहीही होत नाही असे म्हणून दोघांची दोघींची पाठवणी केली येथे अमावस्या अगदी सुखात ऐश्वर्यात आणि वैभवात होती तिच्या हाताखाली आठ दहा नोकर होते फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेचच पूर्ण होत असे परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य नांदत होते एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असते दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते त्यातच सात आठ वर्षे निघून गेली आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होते इतक्या वर्षांतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता त्यात आई वडीलही गेले तसाही तिला आई वडिलांचा कोणताच कोणताही आधार नव्हता एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छे खातर घरात मोठी पूजा ठेवली होती तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले तिची सक्की बहीण गावात असूनही तिने तिला बोलवले नाही ती गरीब आहे ती आली तर माझे माझी मान खाली जाईल असे तिला वाटले परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड त्यातल्या त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागले पौर्णिमा बाहेरच बसलेली होती तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले विचारले की तू आज पूजेला येत नाही का तुझ्या तर सख्या बहिणीकडे पूजा आहे तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते मग येते तर तुला यावेच लागेल पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा तिची तयारी यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असे, वाट असे। बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे तर आपणही कशाला मानपण घेत बसायचे तसे देवाचे काम आहे गेल्याने आपल्याला कमीपणा थोडेच येणार आहे असा विचार करून ती आपल्या पतीला व मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली अमावस्याने तिला पाहिले परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही एका नोकरांकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलवले नाही तरी तू निर्जरला सारखी आले आता आली आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा घरात इकडे तिकडे पाहू नकोस नाही तर माझ्या वैभवाला माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल नोकराने असा निरोप दिला पौर्णिमेला निरोप दिला ते तिला फार वाईट वाटले परंतु काय ती काहीही बोलली नाही तिने तिच्या अनशिबाला दोष दिला ती भगवंताला म्हणाली हे देवा मी तुम तुमची इतकी पूजा केली आराधना केली याची मल, मला याची मला हेच फळ का माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही ना ना का किती दिवस हे मी भोगतच राहणार उद्या पण संपले सर्वांनी प्रसाद खाल्ला अमावस्येने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही ती तशीच निघाली तिला खूप वाईट वाटले तिचा पती व मुले ते पण प्रसाद न खाता निघाले वाटेत वाटे तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेली नाही म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली तिथेचे खूप म्हातारी बाई बसलेली होती तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे तुळशी वाढत आहे जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घाल पाणी घातले तर खूप चांगले होईल माझ्याने आता इतकी उठवत नाही म्हणून तुला सांगते पोरगी पौर्णिमाने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर मातारींनी विचारले कुठे निघालीस ती म्हणाली मी माहेरी जात आहे उद्या लगेचच परत येईन मातारींनी पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी तू परत जाशील त्यावेळी मला भेटून जा पौर्णिमा हो म्हणाले आणि पुढे निघाले तर तिला एक महादेवाचे मंदिर दिसले तेथे खूप वृद्ध मातारा बसलेला होता त्या माताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या धोतर फाटले होते काठीचा आधार घेऊन तो मातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करायचे आहे तर दोन बादल्या पाणी आणून दे कामाची सवय होती तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख केले त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले बाबांना छान आंघोळ घातली मग मंदिरात गेली देवादी देव महादेवांना स्नान घातले तेव्हा ते देव महादेवांचे पूजन केले आणि जाण्यास निघाली तर ते बाबा तिला म्हणाले पुरी जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटूनच जा तिने हो म्हटले आणि पुढे निघाली तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले तेथेही एक स्त्री बसलेली होती तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर पौर्णिमा तेथे ते गेली झाडावरचे सर्व फळे तोडली खाली पडलेला पाला पोचला झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर ती स्त्री तिला म्हणाली तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली पुढे एक नदी आडवी आली नदीच्या पलीकडे तिचे मायर होते आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तिथे एक मातारी दिसली ती शांतपणे तेथे ते ते बसलेली होती ती दुसरी कोणी नव्हती साक्षात गंगा होती म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले आजी तुम्ही येथे कशा येथे अशा का बसल्या आहात तर मातारीने सांगितले मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात नदी कोणीही स्वच्छ करीत नाही पौर्णिमेने सांगितले इतकेच ना चला तर मी नदी स्वच्छ करते तिने नदीच्या आसपासच्या पाणविली सर्व काढून टाकल्या नदीत टाकलेले कपडे घाण सर्व काही एका ठिकाणी काढले नदी अगदी स्वच्छ दिसू लागली विचारले की तू जात आहेस पोरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेरा माहेर आहे माहे रा, माहे मला तेथे ते जायचे आहे परंतु कसे जावे तेच समजत नाही तोच मातारीने एक नाव बोलवली त्या त्या ती नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट मगच जा तिने हो सांगितले आणि नावेत बसले, माहेरी गेली ननंदला पाहून विहि वहिनीला फार आनंद झाला तिने तिचा आदर सत्कार केला खूप दिवसांनी आवडतील आनंद घरी आले म्हणून तिने गोडाधोडाचा स्वयंपाक केला ही वहिनीला स्वयंपाकात मदत केली भाच्यासोबत मस्ती केली त्यांनाही फार आनंद झाला तिने फळे आणली होती तीही भाच्यांना दिली खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनाही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या बहीण भाऊ व ही, ही कितीही वेळ बोलत बसले वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होती दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ मिठाई दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरे जाण्यास निघाली नदीकडे आली तर तेथे ती फुलांचे बोट हजर होती ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाले त्या मातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत माझ्याकडे पडल्या आहेत आता मी एकटेच आहे, आहे। एक याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडी उघड असते म्हणून मातारी निघून गेली पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे तिसरी दिसली तिनेही तिला एक गाठोडे दिले तिने एक मोठी टोपली घेतली त्यात तिनेही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली पुढे गेली तर देवाचे देव महादेवांच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला दिसला त्यानेही एक मोठे काटोडे बांधून ठेवले होते ते गाठोडेही ते नेत्या टोपलीत ठेवले आणि पुढे निघाले पुढे गेल्यावर तुळशी ती म्हातारी दिसली तिनेही एक गाठोडे तिला दिले असे पाच गाठोडे घेऊन ती घरी आली सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई मिठाई होती ती मुलांना आणि पतीला दिली दागदागिने आणि नवीन कपडेही होते आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वस्त्र येतील सुंदर सुंदर साड्या होत्या मोठी पवळे मोती पवळे आणि रत्ने होते ती खूप खुश झाली आता तिने दुसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते सुका मेवा होता आता तिने तिसरे गाठोडे उघडले जे साक्षात देवाधिदेव महादेवांनी तिला दिले होते त्या गाठोड्यात खूप धन संपत्ती पैसा अडकातर होतात होताच त्याशिवाय आनंद सुख व समाधानही होते ती गाठोडे उघडता सर्वांचे हृदय भरून आले सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्या धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती पैसा अडका अन्नधान्य आले ते तिची परिस्थिती सुधारली त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते ते संपतच नव्हते तिनेही एकदा विचार केला की के भगवंतांनी मला इतके धन दिले इतके काही दिले मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते आपल्याही घरी पूजा करावी यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले वहिनीला आणि भावालाही बोलवले तसेच अमावस्येलाही बोलवले अमावस्या आली आणि हे सर्व वैभव पाहून आव्हान झाले पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मुठभर रत्ने मोती पोळे दिले गेले अमावस्येला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे तू इतके पण कुठून मिळवले आजपर्यंत कोणीही दक्षिणा कोणाला दिली नाही आणि आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांना रकमे माणके वाटत आहेस त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितली अमावस्येने प्रसाद न घेता तिथून निघाले विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली तिने तिला सांगितले की पोरी जरा वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक तर अमावस्येने तिला सांगितले ए बाई मी ही असली कामे करणार तुला काय काही वाटतय का की आपण कोणाला काय सांगत आहोत तर माझे कपडे खराब होतील मला वेळही नाही चल जा तूच कर असे म्हणून ती पुढे निघाले पुढे तिला देवादिदेव देवा महादेवांच्या मंदिराबाहेर एक वृद्ध मातारा दिसला त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले तर तेथेही तिने तसेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे तेवढे तर करा आणि तेथून पुढे निघ निघाले कालिका देवीच्या मंदिरातही तसे तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने मातारीला नाव आणायला सांगितली मातारीने नाव बोलवले परंतु त्यात सर्व काटे कुटे भरलेले होते त्याचीच ते एका तशीच ती एका बाजूला बसली तिच्या पायात काटा टोसला तिचा पाय रक्तमंबाळ झाला तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला इचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला इने आता हिचे काहीही ऐकायचे काही नाही असे म्हणून तिने तिच्याकडे लक्ष दिले नाही ननंद आली म्हणून तिने काहीही नवीन केले नाही घरात रोजचा स्वयंपाक केला तो अमावस्येने गुपचाप खा गुपचूप खाल्ला रात्र कशी बसे काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली भाऊ व भाचेही अमावस्येच्या येण्याने आनंदी नव्हते तिने वहिनीला सांगितले मी इतक्या दिवसांनी आले आहे घरी परत जात आहे काहीतरी देना पौर्णिमेला कसे दिले होते तर तिने सांगितले तुम्हाला जर डोचे उचलता येणार नाही तुम्ही पुढे जा मी मागून पाठवून देते ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकडे मातारीलाही तिने सांगितले आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडे दिलं दिले होते आता मलाही द्या तर मातारीने सांगितले तुला कामाची सवय नाही तू ते ओझे कसे उचलणार मी तुझ्या घरी पाठवून देते असेच कालिका देवीच्या मंदिरात देवादिदेव महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले ते ती खूप खूप आनंदाने घरी आली तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन आले होते तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात त्याचे काटे नदीतील घाण आणि कचरा कचरा होता कालिंका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटे कुठे होते देवांचे देव महादेवांच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते तर तुळसचे गाठोडे उघडले तर त्यात दगड गोटे होते हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला तर मित्र आणि मैत्रिणींनो आज आपल्याला कितीही त्रास असेल काहीही असेल तरी धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका ते धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात परंतु त्यांना शेवटी त्याचे गोडच फळ मिळते या उलट जे आपल्या धनसंपत्तीचा पैशांचा गर्व करतात इतरांनाही त्रास देतात शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगड गोटे असतात धन्यवाद श्री स्वामी समर्थ माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सेवेसोबत तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ